नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या Rockgyan website या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण विविध बाजार समितीमधील सोयाबीन, कापूस, कांदा, धान आणि इतर पिकाचे बाजारभाव बघूया. सर्वप्रथम आपण सोयाबीन या पिकाचे रेट बघूया. तुळजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 260 क्विंटल आवक, सर्वात कमी दर 4700 आणि सर्वात जास्त दर 4700 आणि सर्वात मीडियम दर 4700 रुपये. हिंगोली कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 700 क्विंटल आवक, 4400 रुपये सर्वात कमी दर, 4751 रुपये सर्वात जास्त दर आणि सर्वसाधारण दर 4575. त्याच्यानंतर बुलढाणा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 200 क्विंटल आवक, सर्वात कमी दर 4500 रुपये, सर्वात जास्त दर 4600 रुपये आणि सर्वसाधारण दर 4550 रुपये. तसेच जामखेड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आवक 50 क्विंटल, सर्वात कमी दर 4700 रुपये, सर्वात जास्त दर 4900 रुपये आणि सर्वात मीडियम दर 4800 रुपये. हे होते सोयाबीन पिकाचे काही निवडक बाजार समितीमधील बाजारभाव. आता आपण कांदा या पिकाचे बाजारभाव बघूया. सर्वात प्रथम आपण पुणे जिल्ह्यातील खेड चाकण बाजार समितीमध्ये चे बाजारभाव बघूया. आवक होती 275 क्विंटल, सर्वात कमी दर 1000 रुपये, सर्वात जास्त दर 2400 रुपये आणि सर्वसाधारण दर 1800 रुपये. आता आपण नाशिक जिल्ह्यातील लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमधील लाल कांद्याचे रेट बघू. इथं 10,500 क्विंटल आवक, सर्वसाधारण दर 1850, सर्वात जास्त दर 2011 आणि सर्वात कमी दर 1000 रुपये. त्याच्यानंतर पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे बाजारभाव बघू. लोकल जातीचा कांदा 11,439 क्विंटल आवक, सर्वसाधारण दर 1900 रुपये, सर्वात जास्त दर 3000 रुपये आणि सर्वात कमी दर 800 रुपये. कामठी कृषी उत्पन्न बाजार समितीमधील बाजारभाव बघूया आता. 16 क्विंटल आवक, 2500 रुपये सर्वात कमी दर, 4000 रुपये सर्वात जास्त दर आणि 2800 रुपये सर्वसाधारण. हे होते आजचे कांदा या पिकाचे बाजारभाव.